पैठण तालुक्यातील रहाटगाव शिवारामध्ये सोमनाथ भाऊ तांबे यांच्या बागामध्ये आपण फळ फुगवणी करत आहोत. सोमनाथ भाऊ बाबासाहेब तांबेंचे ज्येष्ठ बंधू. बाबासाहेब तांबेंचा बाग त्या बाजूला आहे. त्याचा रिझल्ट बघून सोमनाथ भाऊंनीसुद्धा फळ फुगवणी आणि वजन वाढीसाठी ट्रीटमेंट घेतली आणि सोबत त्यांचा हा उद्देश आहे की त्यांची फळगळ होऊ नये. आपण जसं की तीन प्रकारच्या फळांचं वजन घेतलं, त्यामध्ये सगळ्यात लहान्या फळाचं वजन नव्वद पंच्याण्णव ग्रामच्या जवळ भरलं आहे.
एकदा आपण बोलूया.
जे मध्यम आकाराचं फळ आहे ते दीडशे ग्राम आणि जे सगळ्यात मोठं फळ आहे साईजनी ते दोनशे ग्राम. तर आपण आज ह्या ट्रीटमेंटमध्ये काय काय करणार आहोत, काय सोडणार आहोत आपण, याविषयी थोडीशी चर्चाही करूयात आणि सोमनाथ भाऊंचा काय विश्वास आहे हे पण आपण अनुभव विचारून घेऊयात.
अनुभव, विश्वास काय, अनुभव विचारून घेऊ त्यांना.
तर सर, Yogesh Mhaske सर आहेत आपल्यासोबत आणि सोमनाथ भाऊ आहेत.
नमस्कार.
रामराम सर.
राम राम.
तर योगेश सर, काय आजच्या ट्रीटमेंटमध्ये आपण फळ फुगवणी आणि वजनासाठी करतोय?
जे सर आपण रेग्युलर करतो तेच बारा एकसष्ट सोबत पिकअप आणि जादू.
अच्छा, हे बारा एकसष्ट आहे, वॉटर सॉल्युबल ग्रेडमध्ये आहे.
हा, वॉटर सोल्युबल बारा एकसष्ट. हो,
मग याला तो पाणी पाण्यामध्ये अगोदर
आपण एक दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून
हे तुम्हाला हां
दोनशे लिटर पाण्यामध्ये किती सर?
पिकअप आणि जादू. दोनशे लिटर पाण्यामध्ये पाच किलो ते आणि पाच लिटर पिकअप आणि एक शंभर एम एल जादू.
ठीक आहे. अच्छा,
हा, हे दीडशे झाडांसाठी.
तर अर्ध्या बागाची झालेली आहे, आता अर्ध्या
हे अर्धा, हा
अर्ध्या
बागाची बाकी आहे.
अर्ध्याचं झालं हे.
भागाची एक आहे, अगोदर रिकामी केली त्यांनी एक अर्ध्या भागाची.
हा, आणि
अच्छा,
आता हे हम्म
आता एक अर्ध्याला राहिलेले.
ठीक आहे.
हा,
तर सोमनाथ भाऊ, आता तुम्हाला
तर आपण प्रत्येक झाडाला एक लिटर टाकू राहिलो त्याला ड्रिंचिंगला, मिक्सिंग करून सगळं हे तिन्ही बारा एकसष्ट पिकअप आणि एक जादू.
बर बरं, आता हे तुम्हाला का करावं वाटलंय हे सांगा एकदा तुम्ही शेतकऱ्यांना.
तर हे म्हणजे याच्या आता याच्या आजवरच्या ज्या आपण फवारण्या घेतल्या तर आतापर्यंत माझं मागच्या वर्षी हे हे याच्या आजवर मागच्या वर्षीचं हे मी माझ्या मनाने केलं, पण हा मागच्या वर्षी आपण काही फवारणी वगैरे काही घेत नव्हतो.
बर, कोणाला आम्हाला विचारून फवारण्या घेतल्या अगोदरच्या ज्या? हा, मागच्या वर्षी. बर.
आणि या ह्या वर्षी योगायोग तुमचं आणि आमची गाठ भेट झाल्यामुळं मागच्या वर्षी तर आमचं जे गळायचं ते लय खूप गळ झालेली होती, त्याच्यामुळं काही अडचण नाही.
हम्म.
आता जसं तुम्ही सांगत होते बंधूंच्या बंधूंच्या बागामध्ये जुलैपर्यंत गळ होऊन जात होती, यावेळेस काय वाटतंय?
पण ह्यावेळेस जून जुलैपर्यंत अर्धा भाग खाली येत होता आमचा मोठा भाग, आणि ह्या जो नवीन बाग असून सुद्धा याचा पण जवळजवळ पंचवीस टक्के आतापर्यंत खाली आला असता जून जुलैमध्ये पंचवीस टक्के तरी.
तुमचा भाग. बर बर.
तर आता ह्या वर्षी तुमच्या फवारण्याचे तुम्ही आम्हाला आतापर्यंत जे सहकार्य करून फवारणी दिलेले तर याच्यात तर तुम्हाला ज म्हणजे सांगायला गेलं तर एक पर्सेंट बी नाही बुवा म्हणायला काय हरकत नाही. आता एखाद्या अर्धी ते गोष्ट अलगच आहे हो, ते डासाची याची त्याची काय असली तर, पण आतापर्यंत तरी मला खात्री येऊन गेली की काहीच नाही.
अच्छा अच्छा. हम्म हम्म. हा, आता ही जी आपल्याला ट्रीटमेंट करायची आता ही फुगवणीसाठी, वजनासाठी न अजून पुढं गळ होऊ नये, बरोबर आहे?
हा हा हे फक्त
तुमच्या फळामध्ये किती वजन वाढावं वाढावं असं तुमची या आता पांजे वजन घेतलं जवळ शंभर दीडशे आणि दोनशे ग्रामचं आपल्याला
हा
आपण एक वजनचा व्हिडिओ केला
छोटं मध्यम आणि मोठंचं मिळालं.
हा वजनचा व्हिडिओ केला होता आपण.
होता ना. हम्म.
तर आता कमीत कम साडेतीनशे चारशे ग्रॅम लोक फळ कधी गेलं तर मग तर अतिउत्तम आपल्याला हजार टक्क्याने ॲव्हरेज वाढल्यासारखं वाटत.
<laughs>
हा म्हणजे सध्या आपण यंदा आधुऱ्या याच्यातूनच ट्रीटमेंट केली आणि तसं पाहायला गेलं तर, आणि मग त्याच्यात भरपाई कधी करून दिली असं समजायचं आपला डबल माल फुटला.
बर बर बर. हो, लेट आलो होतो आपण.
<laughs> आहे की नाही?
नाही, आम्हाला विश्वास आहे, आता तुम्हाला विश्वास यावा म्हणून आम्ही व्हिडिओ काढतोय.
हा ना, पण पण ह्या मालातच माझा डबल ॲव्हरेज निघल्यासारखं होईल ना तुम्ही वजन वाढून दिलं तर, हा, असं मला असं वाटतंय ना.
शंभर टक्के.
आणि सुरुवातीला कधी केला असतं माझा जो दहा टन वीस टन माल आहे तर ते चाळीस टन झाला असता, दहा टन हे तिथं वीस टन झाला असता, असं म्हणाल काय हरकत नाही.
चालन चालेल, तेच प्रयत्न करू. नाही नाही, आणि अजूनही आपण आता तीन प्रकारचे फळं जे का घेतो आपण, कारण बागेमध्ये तीन प्रकारचे फळं असतात.
हा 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 आहे आहे
काहीची साईज छोटी, काहीची मिडियम आणि काहीची मोठी.
हा बरोबर
मग त्याच्यामध्ये किती वाढ होते त्याच्यानुसार आपल्याला ॲव्हरेज काढता येतं आणि त्याच्यानुसार आपल्याला बागात
बरोबर.
आता जर शंभर ग्रामचं एकशे सत्तर दोनशे झालं,
फळं किती
हा हा
ते दीडशेचं अडीचशेपर्यंत गेलं आणि ते दोनशेचं आहे ते तीनशे साडेतीनशे तुमच्या स्वप्नामधले जे साडेतीनशे ग्रामचं फळ बसायला पाहिजे ते जर साडेचारशेपर्यंत गेलं
मग मी तेच म्हणलं ना, आपलं डबल नच ॲव्हरेज काढून दिलं. समजा फूट कमी झाली पण त्या वजनात डबल वाढून दिली तुम्ही.
आणि तुम्ही वर्षभर जो खर्च केला ना, आता हे आपण वा वाढवण्यासाठी जो खर्च करतोय.
अवघ्यात ते म्हणजे ते आता हे चौथे समजा तिसरी का चौथी असेल, चौथी वाटतं हे ड्रिंचिंग सगळं ड्रीप वाटत देऊन हे चौथे पहिल्या तीन फवारण्या आणि हे ड्रीप वाटत समजा द्यायचं ड्रिंचिंग करतो.
काय. हा, हे ड्रीपमधून देणं. पहिल्या तीन फवारण्या झालेल्या आपल्या. हा, पहिल्या ज्या तीन फवारण्या घेतल्या सर, त्याच्यामध्ये एक मंगोमाईटसाठी घेतली होती, एक मधली जी फवारणी होती ती थोडा पानामध्ये पिवळसरपणा होता.
हा
आता पानामध्ये बघा किती ग्रीनरी आलेली.
नाही नाही, झाडाच्या झाडाच्या क्वालिटीत बदल झाला.
त्यासोबत अन्नद्रव्याची कमतरता भरून काढली. आणि त्याच्यानंतरची जी एक फवारणी झाली का सर, ती संजीवकाची फवारणी झाली होती.
हम्म, हम्म.
आणि आता जे देतोय आपण आता हे पूर्ण अन्नद्रव्याचा साठा आहे. जमिनीतून यांचं जेवढं काही मुळांचा कक्ष सक्रिय होईल त्याच्यातून यांना त्याचा जो काही बेनिफिट भेटणार आहे तो आपण पंधरा दिवसांनी व्हिडिओमध्ये सांगू.
आणि अजून एक अनुभव अनुभव तुम्हाला सांगतो. आज आहे दहा ऑगस्ट.
हम्म.
तुम्हाला जर असं वाटत असेल ना वीस पंचवीस दिवस तुमचं फळ टिकावं झाडावर, तर आम्ही तुम्हाला गॅरंटी देतो दीड दोन महिन्यापेक्षा जास्तच टिकेल.
हो,
हे चॅलेंज आहे.
आपलं दसऱ्यापर्यंत टिकलं माल, विकूस तर माल टिकला ना तर आपण समजा ती एक हजार एक टक्का जिंकलो असं आहे ते, बाकी काही नाही.
आता पुढं बस मग आपल्याला तेवढंच करायचं. इथून पुढं तुम्हाला टिकवण्यासाठी आणि वजन वाढण्यासाठी एवढ्यासाठी ट्रीटमेंट करायची.
हा ना, आतापर्यंत तरी मला विश्वास आलेला आहे आपण जिंकल्यात जमा आहे बरं का, जिंकल्यात जमा आहे.
अच्छा
फक्त पैसा हातात माल विकून पैसा हातात आला म्हणजे जिंकलोच आपण.
<laughs>
म्हणजे तुमच्या हातातली जी जादू आहे ती आपल्याला बाजारभावामध्ये मिळायला पाहिजे.
ही सक्सेसच वाटली वाटतं, सक्सेसच झाले वाटते <laughs> असं म्हणाल का?
अच्छा अच्छा, बर बर बरं. झाडात काय बदल वाटला भैया?
नाही, झाडाचे झाडाची क्वालिटी
या ना भैया, या ना अलीकडे या ना.
झाडात काय बदल वाटला तुम्हाला?
नाही, झाडात प- पिवळपणा अजिबात राहिलेला नाही.
हम्म.
झाडाचा तेजपणा वाढलेला आहे आणि पालाची संख्या पण चांगलीच आहे आणि फ्रेश असं.
पानांची हम्म, हम्म. फळा फळांमध्ये कसं वाटलं?
हा फळ फळाची क्वालिटी तर चोपडा पाना बी बरं का, त्याचा गोल आकार, हं?
फळांची क्वालिटी? हम्म. हे सर दाखवा सर फळ. हम्म, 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 हम्म.
त्याचं जे आपल्याला पाहिजे म्हणजे बागवानाला जे क्वालिटी लागती ती क्वालिटी आज आपण तयार झालेली आहे असं मला बी वाटतं.
हम्म, हम्म. खाली. हम्म, हम्म. पन्नास टक्के झाली ना, तर पन्नास टक्के आपली याच्यातून होऊन जाणार आहे.
हा आणि तेच
याच्यातून वेट येणार, क्वालिटी येणार, कलर येणार, सगळ्या गोष्टी येणार.
हा
आणि जे तुम्हाला वेट करायचं महिना दोन महिने अजून शंभर टक्के थांबताल तुम्ही त्यावर.
नाही थांबू आपण दा असा माल गळाला नाही ना तर आपण दसरा लोक आरामशीर थांबवून आपले पैसे म्हणजे पैसेच वसूल करू.
बरं सोमनाथ
चला चला.
बरं सोमनाथ भाऊ, आम्ही फेब्रुवारीमध्ये तुमच्या बंधूंच्या बागामध्ये ट्रीटमेंटसाठी आलो होतो, ज्यावेळेस तो बाग एकदम काडीवर गेला होता.
हा पूर्ण काढू ना.
तुम्हाला त्यावेळेस काय वाटलं आमच्याकडे बघून?
मला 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 पण यकीन येत नव्हतं, कारण तसं बरं का आता मी मला नव्हतं यकीन येत की हे झाडं सुधारतील बरं का, कारण ते लई गेल्यात कंडिशनमध्ये होते.
<laughs> हा, अच्छा, हा.
म्हणजे मी म्हणलं वर्ष दोन वर्षात हे उपटून फेकणं म्हणजे फेकाच लागणार फेकाच लागणार, पण सगळ्यात झाडाची क्वालिटी सगळ्यात भारी बनली ती.
फेकावंच लागणार आहे. बनले की नाही? आणि त्याच्यासोबत आंब्या बार आहे ना, आता मिरग्या बार किती?
हा आ, मिरगा म- म्हणजे म्हणजे मी म्हणतो ते फुटनच फुटतो का नाही फुटतो हे तर आम्हाला शाश्वतीच नव्हती ना, फुटन ही गॅरंटीच नव्हती.
आता मिरग्याच्या गुंड्या राहिल्यात का मिरग्याचं फळ झालंय?
पण ते झाडाच बनले ना आपोआप झा मिरगा माल बी लय फुटला आणि ते आज झालं
आणि ते मिरग्या माल म्हणजे यावर्षी त्यांना बोनसच आहे.
बोनस, खरंच बोनस नाही नाही मिरगा माल बी नाही, पण ते झाडं बी लय बनले ना आणि क्वालिटी म्हणजे त्या झाडात म्हणजे असं इतकी ताकद कोण कुठून आणली तुम्ही हेच मला बी कळा ना.
यावर्षी मिरग्या बारच नाही लोकांकडे. हम्म. नाही नाही, आम्ही काय सर, आम्ही जे ट्रीटमेंट करतो ना ते झाडांसमोर उभे राहून करतो.
<laughs> नाही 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 पण तुम्ही आम्हाला बी एक आमच्या बंधूच्या बागात तुम्ही यायचे का, तुम्ही माघारी चक्कर मारायचे ना हो, त्याच्यामुळं आम्हाला जास्त खात्री आली.
आणि झाडांच्या काय गरजा आहे, झाडांना जे वेळोवेळी द्यायला पाहिजे तेवढंच आम्ही करतो.
म्हणलं हे बागवान नसला बी शेतकरी नसला बी तरी तुम्ही माघारी चक्कर मारून जाता ना, म्हणजे बुवा काय बदल झाला काय नाही, आपल्याला काय करावं लागेल.
हा हा. नाही मग आम्ही केलेल्या कामात काही चूक होते काही आम्हाला बघणं गरजेचं आहे.
हा तुम्ही तुम्ही लक्ष दिलं म्हणूनच
आमच्याकडून तुमचं नुकसान होणार नाही याची शंभर टक्के पूर्णतः हे केलेलं आहे.
मग
आम्ही काही देव माणूस नाही ना, आम्ही
मग ते पाहूनच
हा.
माणूस माणूसच येतो.
मग मी म्हणलं आपणच सुद्धा राहता यारवळीच.
आणि आपण जे व्हिडिओ काढतो ना बरं का मामा, अं, हे सोमनाथ भाऊ जे व्हिडिओ काढतो ना आपण, ते सगळे अनुभवातूनच व्हिडिओ आहे.
<laughs> आहे का नाही?
जे आपल्याला रिझल्ट दिसतात, जिथं आपल्याला अनुभव आले, आपल्याला एवढं वजन वाढून भेटलं, त्याच्यानंतरच आपण पुढे ती ट्रीटमेंट करतो.
नाही रिझल्ट शंभर टक्के
शेतकऱ्यांचं नुकसान होईल हे आम्ही शंभर टक्के ते हे करतो. शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही याच्यावर आम्ही जास्त भर देतो.
नाही, रिझल्ट तर आहे.
आता आपण पंचवीस ऑगस्टला वजन घेतो आहे, आपल्याला तुम्हाला लक्षात येईल.
आपण दो मी दोन हजार दहा पासून शेती करायला लागलो होतो का, तसा मला आतापर्यंत रिझल्ट नाही वाटला, आत्ता शिक रिझल्ट वाटला का काहीतरी आपण केलं बुवा. हा आणि आता इथून पुढं मला आणखीन उभाडी आली ना, म्हणजे आपला माल गळ गळ होत नसली का आणखीन माणसाला उभाडी येते.
आणि गळा लागले की माणसाचे हातपाय गळून हा.
हे आम्ही ते शंभर टक्के प्रयत्न करू तुमच्या त्या विश्वासाला तडा जाता कामा नये.
नाही नाही.
आणि आपण आता ही ट्रीटमेंट करून घेऊ.
आणि तुम्हाला आम्ही पंचवीस तारखेला साडेतीनशे ग्रामचं फळ दाखवू.
हा, पंचवीस तारखेला आपण परत वेट करू.
चालतंय. हा हा
ज्या अगोदर आपण वेट घेतलो होतो व्हिडिओ, अजून पंचवीस तारखेला वेट करू.
हा
आपण थोडं लेट झालो सोडायला, त्याच दिवशी जर सोडलं असतं सर तर आपल्याला
हा हा ते ते आता
आतापर्यंत आपल्याला
वीस तारखेलाच व्हिडिओ घेता आला असता.
इलेक्ट्रॉनिक प्रॉब्लेममुळे उशीर झाला हो, नाही तर आपण ड्रीप ना हा डीपी डीपी गेल्यामुळं घोळ झाला, नाही तर ड्रीप ना सोड असतं ना तर आतापर्यंत आपलं तुम्हाला याच्यात बी क्वालिटीत आणखीन फरक दिसला असता.
हा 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 तुमचा डीपी वगैरे नव्हतं, पाण्याचे प्रॉब्लेम आले ते. हम्म, हम्म. शंभर टक्के क्वालिटी वाटली असती.
हा, माझ्याकडून ते थोडं लेट झालं.
आणि मला अजून अजून एक तुम्हाला म्हणायचं, जे आता गवताचं वगैरे नियोजन तुम्ही थोडंसं, आणि याचसोबत आता आता जो टाईम चालू झाला, हे झाला तुमचा फळमाशीचा टाईम चालू, तर मग फळमाशीसाठी तुम्ही जागोजागी झिकझॅक पद्धतीनं ट्रॅप लावावे.
लगेच हे कटिंग. हां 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 हां
ट्रॅपचं एक नियोजन चांगलं आहे.
हां
म्हणजे एखादं फळ तुम्हाला तसं आडलं तर ते बागे आढळलं बागेत फळमाशीनं दंश केलेला, तर ते फळ बागेच्या बाहेर काढावं आणि ट्रॅप झिकझॅक पद्धतीनं आपले एकरी बारा ते पंधरा ट्रॅप लावावे.
हां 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 बरं.
काम गंध सापळे जे असतात त्यानं काय होईल मग ते ती जी मादी माशी असते तिचं आकर्षण होऊन जातं त्याच्याकडं आणि मग त्याचा स्प्रेड वाढत नाही बागेत.
हां हां असं आहे का? चालेल
त्याचसोबत आपण येणाऱ्या आठ दहा दिवस, आता आजकालची पौर्णिमा झाली, एक दोन तीन दिवसात आपण त्या नियोजनासाठी स्प्रे घेऊन टाकू एक आळी नाशकचं, म्हणजे पतंगासाठी नियोजन होतं.
चालेल, चालतं ना, चालेल.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
चालतं, आपण भेटूयात पंचवीस तारखेला. परत आपण वजन घेऊयात तुमच्या फळांचं, तेच छोट्याचं, मधल्या मध्यमचं आणि मोठ्याचं.
बरं.
आणि प्रयत्न आपला असा असेल की जे छोट्या आकाराचं आहे ते सगळे ॲव्हरेज मध्यम होऊन जातील आणि मोठ्याचं तुमची जी श्रद्धा आहे की आपलं साडेतीनशे ग्रामचं फळ भरावं, ते आम्ही तुम्हाला
नाही, आहे आहे आणि होणार, मला बी असं शाश्वती गॅरंटी आलेली होईनच बुवा.
बरं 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 चालेल.
हा, एवढा आहे.
निसर्गाने साथ दिला, आपली ट्रीटमेंट चालू आहे, तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊन जातील.
आपण त्या त्याच्याकडे तेच मागू का तुमचं चांगलंच उत्पादन निघावं आणि तुमचं अपेक्षित वजन तुम्हाला भेटावं.
तेच आहे. नाही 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 अहो मी काय सांगतो, आता सध्या माझा दहा टन माल असेल तर तुम्ही सध्याच्याच कंडिशनला सतरा अठरा टन माल तयार करून दिल्यासारखा आहे. वजन दिलं म्हणजे सतरा अठरा टन झाला ना माझा.
बरोबर आहे,
आणि सोमनाथ भाऊ, हे बघा
आधुऱ्या आधुऱ्या ट्रीटमेंटमधून आपल्या वजन वाढलं तर बस झालं.
भरपूर.
हा झालं
सोमनाथ भाऊ, आपल्या हातामध्ये माल भाव नसतो, तो मार्केटवर असतो.
नाही, भावाचं तर झालं पण वेट तर आहे ना, वजन तर करून दिलं ना, जे दहा किलो होतं पंधरा करून दिलं ना तुम्ही, त्याला लय महत्व आहे ना.
पण वेट आहे, वजन आहे, फळगळ कमी करणं आणि त्याला टिकवणं हे आपल्या हातात आहे.
हा नाही ते
आमची इच्छा आहे की शेतकऱ्याला पिकवता येतं, टिकवता यायला पाहिजे आणि विकता पण यायला पाहिजे.
आणि त्याची एक
बरोबर आहे.
या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तरच आपण उत्पादनमध्ये सक्सेस होऊ शकतो फळबागेत.
नाही ते तर मार्केटवर चालून. हा बरोबर, चालतंय.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
चालेल, and congratulations and best of luck.
हो.